नमस्कार, मी अमित मुंडिक, 5KM मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रूपालीताई पाटील. ताई नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
ताई, येणारी जी लोकसभा आहे आता तर त्याचे महाराष्ट्रामध्ये वारे वेगाने वाहू लागलेले आहेत. तर महायुतीची जे आता <clears throat> महायुतीचे कॅन्डिडेट्स आहेत तर त्यांची पसंती कशी आहे जनतेची?
मुळात लक्षात घ्या की आता 2024 लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आता राजकीय परिस्थिती आधी जी होती, आता प्रत्येक क्षणोक्षणाला ती बदलत बदलत, समीकरणं बदलत आज भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदेची ही एकत्रित महायुतीमध्ये आता बघितलं असेल की 2024ला मोदींना पंतप्रधान तिसऱ्या वेळेला परत होण्यासाठी जे राज्यातील जी लोक आहेत त्यांना जो काही निधी आणणं आहे किंवा जी काही निर्णय घेणं आहे तो कशा पद्धतीने किती चांगल्या पद्धतीने सोयीस्कर ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांनी विजन केलं, ज्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या सीट, आता हा लोकसभेचा विषय आहे तर पुणे शहरासाठी कोणी डेव्हलपमेंट आणली, कोणी काम केलं, त्याच्यावरती जनता मतदान करत असते.
तुम्ही जर आहे त्यामध्ये गेलेला आहे. तिचा
उमेदवार कसा निवडून येणार याच्यासाठी प्रयत्नाने आमचे कष्ट राहणार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की जनता केलेल्या कामांवर काम करणाऱ्या माणसाला निवडून देईल.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की महाविकास आघाडीकडनं धंगेकरांचं नाव समोर आलेलं आहे. एकेकाळी आपण धंगेकरांसोबत काम केलेलं आहे, काय वाटतं आता कोणाचं पारडं जड आहे?
मुळात एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की धंगेकर महाविकास आघाडीमध्ये कसब्याची निवडणूक, पोटनिवडणूक होती तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, सेना आणि काँग्रेस असे तीन होते. कसब्यामध्ये माननीय अजितदादांनी स्वतः धंगेकरांचा प्रचार रस्त्यावर उतरून रॅलीज म्हणा, लोकांना आव्हान करणं म्हणा, या तर गोष्टी केल्याच, परंतु अजितदादा हे काम करणारं नेतृत्व आहे. पुणे शहरासाठी भरीव अशी जी तरतूद दिली, भरीव योजनांना ज्या मान्यता दिल्या त्यातल्या थोड्या मान्यता मी तुम्हाला आत्ताच्या लेटेस्ट मधल्या सांगते. आशा स्वयंसेवकाच्या मानधनामध्ये वाढीव भर करण्यात आली. पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्याचं नाव हे राजगड करण्यात आलं. पशुसंवर्धन दूध विकास एकत्रीकरण पुनर्रचना प्रशासनात सुधारणा केली. म्हळसा तालुक्यातील शासकीय युनानी महाविद्यालय रुग्णालय सुरू करण्यात आलं. ह्या ज्या काही योजना आहेत या जेव्हा पालिका झालं की राज्य आणि राज्य झालं की केंद्र, या तिघांचा एक कॉम्बो प्लॅन हे करून त्या पुणे शहरामध्ये आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे जनता ठरवेल ना की जनताला माहिती आहे की आपल्याला कुणाला मतदान करायचंय. आत्ताची जनता फार सुज्ञ आहे की जे लोकप्रतिनिधी आपल्याला कामांसाठी अवेलेबल असतात, ज्यांचा अप्रोच असतो त्यांना ते निवडून देतातच, हे माझं प्रामाणिक मत आहे. त्याच्यामुळे जनतेने महायुतीचा उमेदवार नक्कीच निवडून देईल, परंतु ते आपण इलेक्शन नंतरही पाहताल.
विजय शिवतारे हे अजितदादांवर वारंवार वक्तव्य करत आहेत, विरोधात वक्तव्य करत आहेत, याकडे कसं पाहता?
मी इकडे शिवतारेंची ती ढासळलेली मानसिकता म्हणेल, कारण का सातत्याने जे एक लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या युतीमध्ये जाऊ नाही तर आघाडीमध्ये जाऊ, ते धर्म आपल्याला पाळावेच लागतात. युतीमध्येच आलबेले असं नाहीये, आघाडीमध्ये सुद्धा सांगलीच्या उमेदवारावर रस्सीखेच चालूच आहे. काँग्रेस म्हणतो आम्ही लढणार, शिवसेना म्हणणार नाही, त्यांनी तिथे चंद्रहार पाटलांना डिक्लेअर केलेले. ते जेव्हा हे 3-4 पक्ष एकत्र येतात तेव्हा तिथल्या काही जागांसाठी तडजोड करणे, काही जागांवर वादविवाद होणे हे स्वाभाविक.
त्याच आहे.
त्यामुळे युतीमध्ये आपले जे शिवतारे आहेत त्यांना आधीच्या काळामध्ये माननीय अजितदादांनी सांगून पाडलेलं आहे आणि त्याचा कुठेतरी त्यांना तो रोष राग आहे. जर तिकिटावर त्यांना एवढा मोठ्या फरकाने अजितदादांनी सांगून पाडलेलं असेल आणि आता जर ते महायुतीचा धर्म पाळत नसतील, खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या नेत्यांनी त्यांचे कान टोचलेले आहेत आणि जर ऐकत नसतील तर तो त्यांचा वैयक्तिक पाठ झाला, कुणाचा, शिवतारेंचा. मग शिवतारेंना वैयक्तिक पाठमध्ये आम्हाला कसं उत्तर द्यायचंय ते आम्ही कामातनं देतो, त्यांना जे त्यांनी जे बोललेले आहेत त्याला जशास तसं उत्तर देऊन देतो. आणि त्याही पेक्षा शिवतारेंच्याच भागातील येणारी आमदारकी लांब नाहीये, तिथेही त्यांना सुनेत्रा वहिनी बारामती मतदारसंघाचे आहेत आणि हे जर पाहिजे तसं जीभ उचलली लावली टाळायला जर बोलत असतील तर इसका करारा जवाब आम्ही पण देऊ ना.
आज कळेल.
पण आम्हाला महायुतीतनं सांगितलेलं आहे शिंदे साहेबांनी सुद्धा की बाबा मी त्यांना समजवतो, समजवता समजलं तर ठीक आहे, कुणाला आपण डांबून ठेवून आणि करून त्यांना आपण ज्या समोरच्याला जेव्हा हरवतो तेव्हा ते आपल्या संपर्कातनं, आपल्या लोकांच्या आपण केलेल्या कामातनं आणि जनतेच्या विश्वासावरच आपण त्या गोष्टी त्यांना दाखवून देत असतो. त्यामुळं शिवतारेंना त्यांची जागा, त्यांचाच मतदारसंघ दाखवतो. दादांची तर म्हणजे दादांपर्यंतचा विषय नाही, आजही दादांनी त्यांच्याविषयी सांगितले, जर सांगून कोण ऐकत नसेल तर राजकारणात काही व्यक्ती आहेत की ज्यांना सातत्याने माझं अस्तित्व आहे हे सांगण्याची गरज असते म्हणून ती टीका होत असते. आम्ही त्याच्याकडे दुर्लक्षही करतो आणि दुर्लक्ष करण्याच्या पात्रतेच्या बाहेर गेल्यानंतर जशास तसं.
लोकसभेच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका काय आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवशाहू छत्रपती फुले आंबेडकर या पुरोगामी विचारांनी जे चाललेले आहेत तेच विचार घेऊन आम्ही पुढे जात.
आज जर आहोत.
तुम्ही बघितलं की काही लोक सांगतात की नाही भाजप बरोबर कसं काय गेला, तुम्ही भाजपला ट्रोलिंग करत होते, तुम्ही भाजपला बोलत होते. आम्ही भाजपला ट्रोलिंग नव्हतो करत. ज्या काही सरकार म्हणून भाजप होतं ज्यावेळी ज्या गोष्टी चुकायच्या त्या सिंहासन म्हणजे त्या खुर्चीवर जे बसलेत त्यांना वेठीस धरणं हे विरोधकांचं काम आहे आणि काम करून घेणं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जेव्हा भाजप सोबत आहोत तेव्हा तुम्ही तुमच्या लक्षात आलं असेल की माननीय अजितदादांनी जेवढा जास्त फंड महाराष्ट्रामध्ये आणायचा आहे तेवढा तो आणताना आपल्याला दिसतोय.
राज्याचे.
प्रश्न तिथं मांडण्याचा जो जी पद्धत आहे, जे खरेपणा आहे, जो पारदर्शकपणा आहे तो अजितदादांकडे आहे. त्याच्यामुळे आज राष्ट्रीय पक्ष अध्यक्ष माननीय अजितदादा असल्यामुळे सर्व लोकांना दादांच्या कामाची ख्याती माहिती असल्यामुळे, प्रशासकीय बडगा माहिती असल्यामुळे राष्ट्रवादीचं व्हिजन एकदम क्लिअर आहे की महाराष्ट्राचा विकास, प्रत्येक लोकांचा विकास, मतदाराचा विकास आणि जनतेशी थेट संपर्क याच्यावर आम्ही महायुतीचे जे जे उमेदवार असतील ते निवडून आणणार आहोत.
धन्यवाद ताई दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रूपालीताई पाटील.